आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house, सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने पंत्रचारी येथील विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेता विघ्नहर्ता मित्र मंडळाच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी ज्या वस्तूची गरज असते ती वस्तू म्हणजे वही आणि पेन आणि खाऊचे वाटप करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांचे विचार आम्ही राबवत आहोत. डीजे मिरवणूक न काढता गोरगरीब विद्यार्थ्यांचे भले कसे होईल, त्यांच्या गरजा कशा पूर्ण होतील, हाच विचार आणि उद्देश घेऊन आम्ही सर्वांनी वही आणि पेन विद्यार्थ्यांना वाटप करण्याचे ठरवले असल्याचे या मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. तसेच याही पुढे आमचे जेवढे काही उपक्रम असेल ते आम्ही या शाळेत असेल काही सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले असून नागरिकांनी देखील या शाळेत येऊन भेट देऊन आपले उपक्रम राबवावे असे सांगण्यात आले. हा उपक्रम बघता शाळेच्या शिक्षकांनी देखील या मंडळाचे कौतुक केले असल्याचे पाहायला मिळाले. वही पेन मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद देखील पाहायला मिळाला. यावेळी सचिन बोरगे, अभि लांडगे, किरण लांडगे, रोहित लांडगे, अविनाश लांडगे, श्रीकांत लांडगे, दीपक लांडगे, RPI Matang committee तालुका अध्यक्ष आणि स्कूल कमिटी अध्यक्ष सचिन आरणे, शाळेचे प्राचार्य मच्छिंद्र वाडणे सर, अमोल तूप विहारे sir, Machhindra Tandale sir, Sunil Gaikwad sir, Vinod Torne sir, Bhingar Deve sir, Gagare madam यांच्यासह आदी उपस्थित होते.
खरंच आज आपण जर पाहिलं तर अमृताचे पान आहे, अमृताचे पान आहे, शाहिराचा मान आहे. अमृताचे पान आहे, शाहिराचा मान आहे, अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. खरंच या वाक्यातून जर आपण पाहिलं तर एक महाराष्ट्राचा गौरव आणि महाराष्ट्राचा अभिमान जर म्हटलं तर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस आज आपल्या प्रशालेमध्ये संपन्न होतो आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची बुलंद तोफ आणि इंग्रजांना स्पष्टपणे सांगणार आहे, स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा पुण्यदिन. या दोन्ही महात्म्यांच्या एकाची जयंती आणि एकांची पुण्यतिथी या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज आपल्या प्रशालेमध्ये सर्व मान्यवर उपस्थित आहेत. प्रशालेच्या वतीनं मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर
मी आभार व्यक्त करतो, सर्वांनी सहकार्य केलं. आणि लहान बाळांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की आज 1 ऑगस्ट रोजी आपण अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करतोय. तर आता तुम्ही खूप छोटे, तर तुम्हाला आता कळतच आहे गोष्टी की अण्णाभाऊ साठे यांचे विचार तुमच्यापर्यंत आता पोहोचले. पण या अनुषंगानेच आम्ही आता एक लेखणी आणि वही हे तुम्हाला एक वाटप केली आणि त्यासोबत खाऊ पण. पण अण्णाभाऊ साठे यांनी फक्त अवघे 1.5 दिवस शाळा शिकून देखील फकीरासारखी कादंबरी त्यांनी लिहिली आणि जगाला तिची ख्याती पटवून दिली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा त्यांनी रशियामध्ये जाऊन गाऊन दाखवला. तुम्ही विचार करा, शिक्षणामध्ये किती ताकद असते. तर तुम्ही आता खूप छोटे आहे आणि तुमची सुरुवातच आहे. तर मी एवढं सांगेल की तुम्ही चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्या, शिक्षक लोक जे सांगतात त्याकडे लक्ष द्या, व्यवस्थित अभ्यास करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठा दुर्गुण आहे सध्या की मोबाईल, ह्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करा. आता माझी मुलं पण याच्यामध्ये ते पण असत असेल, पण मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, यातून एक आव्हान करतो, शिक्षण घेतोय आपण पूर्णपणे म्हणजे फुल डेडिकेशन, फुल जिद्दीनं, कारण आज एक आपण थोर महात्म्यांची जयंती साजरी करतोय. तर तुम्ही विचार करा, अवघ्या फक्त 1.5 दिवस शाळेत जाऊन देखील त्यांनी त्यांचे आज PhD मध्ये त्यांचा अभ्यासक्रम आपण वाचायला भेटतोय. तुम्ही विचार करा मुलांनो, तर आपण चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलं पाहिजे, एवढंच मी बोलन. Thank you so much.
आज कशा निमित्त आणि नेमका काय उपक्रम तुम्ही या ठिकाणी घेण्यात आला?
आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण शाळेमध्ये पोरांना बिस्किट व वह्या पुस्तकं वाटप हे ठेवलं.
काय नेमकं या सगळ्या गोष्टींचा नेमका काय उद्देश आहे?
उद्देश हा का जे गोरगरीब पोरं आहे त्यांना चांगलं भेटावं म्हणून त्यासाठी आपण हा उपक्रम ठेवला. बाकीचा खर्च विदाऊट खर्च टाळला. जो बॅनर, डीजे व स्टेज बीज हे करणार होतो, पोरांचं एक मत आलं सगळ्यांचं, त्यामुळं आम्ही हा खर्च सगळा टाळून या पोरांना हे साहित्य उपलब्ध करून दिलं इथं.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विघ्नहर्ता मित्रमंडळ लांडगे वस्ती येथील मुलांनी सचिन बोरगे, अभिजित लांडगे, किरण लांडगे, अवि लांडगे, रोहित लांडगे, किरण खंडागळे, दीपक लांडगे, अजय सरजाधव, सचिन आरणे, विशांत आरणे, पवन लांडगे, श्रीकांत लांडगे, जय शापटे, हर्षद लांडगे, कल्पेश लांडगे या सर्व मित्रमंडळाच्या मुलांनी आपल्या शाळेसाठी वह्या व पेन वाटप व खाऊ वाटप असं केलं. तरी या सर्व मित्रमंडळाच्या मुलांचे व लांडगे वस्तीचे आपल्या शाळेतर्फे खूप खूप आभार.
आज या ठिकाणी या दोन महान नेत्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असताना आज एक वेगळा आनंद उत्सव या ठिकाणी झालेला आहे. खरं पाहता या नेत्यांची आपण जयंती पुण्यतिथी साजऱ्या करतो, विचार तिथं सोडून देतो, परंतु आज या ठिकाणी त्यांचे विचार खरोखर अंमलात आलेले आहेत. या गरीब मुलांना लेखन साहित्य, अध्यापन साहित्य, अध्ययन साहित्य यांना मिळालेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आज दिसतोय तो खरोखर अतुलनीय आहे. आणि या ठिकाणी याचं श्रेय आहे विघ्नहर्ता मित्रमंडळ लांडगे वस्ती यांना. खरोखरच अतिशय सुस्त स्तुत्य उपक्रम हा आहे आणि म्हणून या ठिकाणी आमच्या शाळेचे एसएमसीचे अध्यक्ष माननीय सचिन पवारनी, त्याचबरोबर सचिन भाऊ बोरगे, अभिजी लांडगे, किरण लांडगे, अभि लांडगे, रोहित लांडगे, किरण खंडागळे, दीपक लांडगे, अजय सर आपले पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अतिशय छान प्रकारे या ठिकाणी आपलं वृत्तांकन केलेलं आहे आणि खरोखरच त्यांचं मी मानावं तेवढं आभार थोडेच मानतो की आमच्या शाळेला त्यांनी प्रथमच भेट दिली आणि अतिशय चांगल्या प्रकारचे शब्द त्यांनी आमच्या शाळेविषयी काढले, त्याबद्दल मला खरोखर त्यांचा अभिमान आहे. त्याचबरोबर विशाल आरणे, वचन लांडगे अशा प्रकारची मंडळी ही वेगळ्या ध्येयाने आज प्रेरित झालेली आहे. आज आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय आणि त्यांचे जे विचार होते की दीनदलितांना, गोरगरिबांना न्याय मिळावा अशा पद्धतीने त्यांचे जे विचार होते, अतिशय कठीण परिस्थितीत त्यांनी कार्य केलं आणि त्यांनी कार्य करत करत ते अतिशय मोठ्या पदावर गेलेले आहेत आणि म्हणूनच आपण आज त्यांचं या ठिकाणी प्रतिमा पूजन करून त्यांचे विचार आपण आज अंमलात आणतोय. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पालकांना सुद्धा या विचारांची आज खरोखर गरज आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी या समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं वर्तन या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी या मित्रमंडळाला खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि एक या ठिकाणी मी सूचित करतो की आमची शाळा ही दीनदलितांची, गोरगरिबांची विद्यार्थी या ठिकाणी आहे. ज्या ज्या वेळेस खरोखर गरज असेल त्या त्यावेळेस तुम्ही आम्हाला तुमच्या मनातलं जे जे इच्छित असेल ते ते जर आम्हाला दिलं, या गोरगरीब मुलांना त्याचा जर फायदा झालाच तर या ठिकाणी खरोखर मला आपल्या शाळेचा एक अभिमान वाटेल, आपल्या गावाचा अभिमान वाटेल. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मधून मधून आपण येत चला, आमच्या शाळेचं भेट देत चला आणि ज्या गोरगरीब मुलांना आहे, त्यांच्या वंचित जे मुलं आहेत त्यांना फायदा होईल अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी हे करू, आनंद व्यक्त करूया. आणि या ठिकाणी मी या दोन महान व्यक्तींना विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre राहाता, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.